शिर्डीतील सामाजिक संघटना युवा शिर्डी ग्रामस्थ आयोजित भव्य असा शिवजयंती उत्सव हा तालुक्यासह जिल्हाभरात गेल्या बारा वर्षांपासून मोठा चर्चेचा विषय ठरतो व गेल्या चार वर्षांपासून शिवजयंती निमित्त शिर्डी परिसरातील लीग क्रिकेट स्पर्धा आयोजित करत क्रिकेट प्रेमींना एक अनोखी पर्वणी शिवजयंतीच्या निमित्तानं मिळत असते. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी व पंचक्रोशीतील सर्वात मोठी शिर्डी प्रीमियर लीग नव्या स्वरूपात होत असून I P एलच्या धर्तीवर एस पी एल दोन हजार चोवीस ही स्पर्धा होत असून या सर्व सामने डे नाईट पद्धतीनं होणार आहेत. या स्पर्धेला अत्याधुनिक स्वरूप देण्याचा पुरेपूर प्रयत्न युवा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला असून I P एलच्या धर्तीवर एस पी एलच्या स्पर्धेत भाग घेणाऱ्या खेळाडूंचा सुद्धा लिलाव शिर्डीतील तारांकित हॉटेल सेंट लॉरेन्समध्ये पार पडला. यावेळी शिर्डी पंचक्रोशीतील संघ मालक, संघाचे कर्णधार आणि खेळाडूंनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधीक्षक संदीप मिटके, शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, माजी उपनगर अध्यक्ष अभय शेळके, माजी उपनगर अध्यक्ष निलेश कोते, साईबाबा संस्थानचे प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे, माजी नगरसेवक रवींद्र गोंदकर, मंगेश त्रिभुवन, नितीन कोते, गोपीनाथ गोंदकर, ताराचंद कोते, अनुप गोंदकर, सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक योगेश ती या जिल्ह्यासह महाराष्ट्रभर आपल्या समालोचनाने क्रीडा रसिकांना मंत्रमुग्ध करणारे सुप्रसिद्ध समालोचक मनोज बेल्हेकर व युवा शिर्डी ग्रामस्थचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
स्पर्धा खूप छान आहे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही यामध्ये सहभाग घेत आहोत. प्रथम वर्षी आम्ही चॅम्पियन होतो, दुसऱ्या वर्षी चॅम्पियन होतो. त्यामुळे यावर्षी आणखी एक उत्सुकता आहे की चॅम्पियनशिपची हॅट्रिक करण्यासाठी आम्ही पूर्ण तयारीने आहोत, आलेलो आहोत आणि स्पर्धेचा पूर्णपणे आम्ही आनंद घेतला आहे आणि घेणार आहोत. या यावर्षी आपली स्पर्धा सर्वात जास्त जी आहे ती साईबाबांवरतीच आहे. तर त्यांच्या नगरीत खेळताना आणि त्यांच्या नगरीत त्यांच्या आशीर्वादाने जिंकण्याचा एक आनंद वेगळाच असतो. हे छान असं नियोजन युवा ग्रामस्थ शिर्डी यांच्या टीमच्या वतीने केलं जातं आणि त्या स्पर्धेचा भाग होण्याची संधी आम्हाला मिळते, याचाही आम्हाला खरंच अभिमान वाटतो.
आम्ही शिर्डीकर असण्याचा आम्हाला अभिमान वाटतोय. आमच्या या छोट्याशा शहरामध्ये इतकं भव्य क्रिकेट अ, स्पर्धा होत आहे. या क्रिकेट स्पर्धात नगर जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रातून अ, आम्हाला प्रतिसाद मिळतोय, याचा खूप आनंद होतोय आणि शिर्डीकर असल्याचाही आनंद होतोय इथं.
या स्पर्धेचं आहे ना नियोजन एकदम छान पद्धतीत राहतं. पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर स्पर्धा असते आणि इथं खेळण्याचा आनंद एक वेगळा असतो, उत्साह वाढतो आणि त्याच्यामुळे आम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेतो.
आम्हाला सुद्धा अं, त्याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आणि या प्रथम आम्ही वर्षी टीम आता यावर्षी घेतलेली आहे. त्यांचं दरवर्षी नियोजन खूप आम्हाला आवडलं दरवर्षीचं, म्हणून आता यावर्षी आम्ही पण स्वतः एकदा अं, संघ घेऊन अं, खेळायचं ठरवलं आम्ही. नियोजन म्हणजे ना शिर्डीत सगळं जे नियोजन असतं सगळं चांगल्या प्रकारे होतं. अंपायर्स वगैरे जवळ जवळ अं, जे युट्यूब वगैरे जे असतात सगळं लाईव्ह वगैरे सगळं एकदम व्यवस्थित असतं. ऑप्शन वगैरे अं, प्रक्रिया असते पार पडते व्यवस्थित, त्यामुळे सगळं नियोजन चांगलं होत असतं. त्यामुळे एक उत्सुकता असते सगळ्यांना इथं टीम घ्यायसाठी. इकडे सहवास मिळतो तर आ- खूपच आनंद होतो आम्हाला.
मनापासून. आणि त्याच्यामध्ये I P एलच्या फॉर्मॅटमध्ये एस पी एल असल्यामुळे त्याचा आनंद द्विगुणित होतो आमचा.
युवा शिर्डी ग्रामस्थ आयोजित शिर्डी प्रीमियर लीग वर्ष चौथे या वर्षीचं आपलं क्रिकेटची स्पर्धा जी आहे ती डे नाईट असणार आहे. सालाबादाप्रमाणे यंदा आपण क्रिकेटचं आयोजन केलंय, पण या वर्षीच नियोजन आजवर झालेल्या सर्व क्रिकेट स्पर्धेपेक्षाही खूप भव्य दिव्य आहे व मला सांगायला आनंद होईल की या वर्षीची जी क्रिकेट स्पर्धा आहे ती नुसती जिल्ह्यापुरती मर्यादित न राहता पूर्ण राज्यभरासाठी आहे व ही स्पर्धा सगळ्यात मोठी अशी मानली जाईल हे मी नक्कीच आश्वासन देतो. व या स्पर्धेसाठी आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातून भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे व या स्पर्धेसाठी आम्हाला शिर्डी ग्रामस्थ, त्याचप्रमाणे शिर्डीतील प्रशासकीय वर्ग असेल, नगरपालिका असेल व शिर्डी पोलीस स्टेशन असेल व श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था असेल, यांनी सर्वांनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. तरी मी तुमच्या माध्यमातून सर्व शिर्डीकरांना व सर्व जनतेला आवाहन करतो की या क्रिकेटचा व या खेळाचा सर्वांनी आनंद घ्यावा. व त्याचप्रमाणे आता आपलं ग्राउंडही बदललंय. आताचं नवीन ग्राउंड आपलं साईनगरच्या मागे म्हणजे जी आपली नगरपालिकेची अग्निशमन विभाग आहे त्याला खेटून आपलं नवीन मैदान असणार आहे व मैदान व प्रांगण सर्व सुरक्षित आहे, त्यामुळे निसंकोचपणे सर्वांनी आपल्या कुटुंबासोबत या स्पर्धेचा आनंद घ्यावा. आज सेंट लॉरेन्समध्ये आपला ऑक्शन आता चालू आहे. या ऑक्शनसाठी सर्व टीम मालक व त्याचप्रमाणे सर्व महाराष्ट्रातील प्लेयर जे भरपूर प्रमाणात तिथं आलेले आहेत व यांचाही खूप चांगला प्रतिसाद आपल्याला आज मिळत आहे. आज आपल्या ऑक्शन सोहळ्यासाठी शिर्डीचे मुख्याधिकारी साहेब असतील, शिर्डीचे म्हणजे तालुक्याचे डीवायएसपी साहेब असतील, संस्थांचे प्रशासकीय अधिकारी असतील, त्याचप्रमाणे शिर्डीतील सर्व आजी माजी नगरसेवक व त्याचप्रमाणे आमचे आधारस्तंभ माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व सुजय दादा विखे पाटील साहेब यांच्याही कडून आम्हाला एक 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 त्यांचे मेंबर इथं उपस्थित होते, त्यांचेही मी आज आमच्या ग्रुपच्या वतीने आभार मानतो.
आज या ठिकाणी शिर्डी प्रीमियम लीग निमित्त उपस्थित असलेले सर्व स्पर्धक, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे शिर्डी शहरातील कमलाकरजी असो, नितीनजी असो, पत्रकार असतील, सर्व पदाधिकारी. खरं तर शिर्डी तसं शहर जर बघितलं तर एकतर बाबांच्या दर्शनाला येणाऱ्या लाखो भक्तांसाठी प्रसिद्ध असलेले शहर आहे आणि इथले स्थानिक लोक जे आहेत हे मुख्यतः हे जे येणारे जे भक्त आहेत यांच्या सेवेसाठी मग्न असतात. ही सेवा ही अनेक प्रकारची असते. खरं तर याच्यामध्ये व्यवसायामध्ये बिझी असलेले बरेचसे आमचे लोक आहेत.
या सर्व पार्श्वभूमीवर मी नेहमी असा विचार करत असतो की या सर्व कमर्शियल आणि व्यावसायिक युगामध्ये किंवा या शिर्डी शहरामध्ये जे सगळ्या ॲक्टिव्हिटी चालू असतात या कमर्शियल आणि व्यावसायिक, याच्यामध्ये कुठंतरी आपण खेळ कुठंतरी गमावतोय का, कुठंतरी काही सांस्कृतिक कार्यक्रम कुठं गमावतोय का? फक्त आणि फक्त व्यवसाय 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 याच्यातून कदाचित आपली एक सांस्कृतिक प्रगती मागे राहून जाईल की काय अशी एक भीती व्यक्त होत असते. त्यासोबतच कुठे खेळाडू यांना कुठं वाव असेल की नाही अशी एक भीती व्यक्त होत असते. परंतु शिर्डी प्रीमियम लीग सारखे जे स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या भागातील खेळाडूंना या ठिकाणी बोलवलेलं आहे, त्या माध्यमातून युवा शिर्डी ग्रामस्थांचं खरं तर कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मुळात आता मी तुमच्या मॅचेस मी घरी बसून बघणार आहे, कारण माझ्या घराच्याच मागं ग्राउंड आहे. अगदी गॅलरीत बसून बघू शकतो, त्याच्या वरच्या बाजूला जाऊनही बघू शकतो, टेरेसवर जाऊनही बघू शकतो, फ्री ऑफ कॉस्ट, विना तिकीट. त्याच्यामुळं मी मागच्या गेल्या दीड दोन महिन्यापासून बघतोय, अतिशय सुंदर तयारी ह्या युवकांनी ग्राउंडच्या संदर्भात केलेली आहे. सगळ्यात मोठे दिव्य बागवे साहेब कुठे गेले? सगळ्यात मोठं दिव्य ग्राउंड मिळवणं, साईबाबा संस्थांकडून ग्राउंड मिळवणं, ते त्यांनी मिळवलं. ते ग्राउंड, त्याला ग्राउंड म्हणायचं की नाही हा खरा प्रश्न आहे, कारण तिथं जवळजवळ पाचशे डंपर एवढं डेब्रीज पडलेलं होतं, त्यातलं दोनशे अडीचशे डंपर मीच नगरपालिकेनेच उचलून घेतलं. एवढं सगळं हे युवक मी बघतोय की गेल्या दीड दोन महिन्यापासून रात्रंदिवस ते ग्राउंड तयार करण्यासाठी धडपड करताय. पाणी मारणं असेल किंवा काय ते ट्रिमिक्सच्या गाड्या आणणं असेल, सफाई करणं असेल, दगड दगड एवढे दगड एवढे दगड होते, परंतु एवढे कष्ट घेतले त्यांनी. मी रोज बघत होतो, मी गॅलरीत येऊन बघायचो, अतिशय कष्टानं ते ग्राउंड तयार केलं. आणि विशेष म्हणजे हे ग्राउंड तयार करण्यासाठी त्यांनी कोणत्या संस्थेची मदत घेतली नाही, कुठल्या सरकारी कार्यालयाची मदत घेतली नाही, कोणाची मदत घेतली नाही. रोज सकाळ संध्याकाळ ते स्वतःच करतात आणि पाणी मारणं असेल किंवा इतर सर्व प्रकारचं काही काम असेल ते अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे. खरं मी मुद्दामून उल्लेख केला की ह्या सगळ्या व्यावसायिक आणि या कमर्शियल ॲक्टिव्हिटीमधून आपल्याला अशा प्रकारचे युवक पाहिजे आहे की जे व्यक्तिमत्व विकास, युवकांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी, मग ते सांस्कृतिक विकास असेल, खेळाडू वृत्ती आपली बाहेर काढण्याचं, खरं तर आपल्यामध्ये खेळाडू वृत्ती असते परंतु तिला कुठंतरी प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. या पद्धतीनं युवा शिर्डी ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या प्रकारे या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि एकंदरीत सगळे असे यंग ब्रिगेड दिसते आहे, त्यामुळे ह्या स्पर्धा अतिशय चांगल्या होतील ह्याच्यात काही वाद नाही. मुळात आपल्याकडे आता जुन्या आठवणींना उजाळा दिला हे म्हणताय, हे सगळे जुने खेळाडू जे होते यांनी आता स्वतःच्या टीम बनवल्यात आणि आता ह्या टीम राजकारणात सक्रिय झाल्या आहेत.
त्याच्यामुळं हे काय आता जास्त क्रिकेटचे काही मला वाटतं क्रिकेट काही त्यांच्या अंगात राहिलं नाही, खेळवृत्ती आहे पण क्रिकेट काही त्यांच्या अंगात राहिलं नसेल. आणि हे यांनी अशा टीम बनवल्या, राजकीय टीम, की या युवा शिर्डी ग्रामस्थ छत्रपती शासन यांना काय त्यांच्या टीममध्ये काही संधी देत नाही, म्हणजे ब्लॉक करून ठेवल्यात त्या टीम, राजकीय टीम ज्या आहेत ना त्या ब्लॉक करून ठेवल्यात. त्यामुळे आता आपल्या युवकांनी ठरवून घेतलं की यांच्या टीममध्ये आता नको, आपल्या वेगळ्या टीम चालू करू जरा आता. त्याच्यामुळं त्यांचे आता कार्यक्रम वेगळे, सत्कार वेगळे, स्पर्धा वेगळ्या, क्रिकेट वेगळे, आणि मी निश्चितपणे यांच्या मागे नाही त्यांच्या मागे आहे आता. त्याच्यामुळे तुम्ही अगदी चांगल्या प्रकारे अशा स्पर्धा असतील किंवा इतर कुठलाही कार्यक्रम असू द्या, तुम्ही हे निश्चितपणे आयोजित करा आणि आपली एक वेगळी ओळख निर्माण करा. खरं तर आजकालच्या युगामध्ये बघा, युवक फार भरकटलेले दिसून येत आहे. मोबाईल, व्हॉट्सॲप किंवा इतर काही व्यसनं या पद्धतीनं आपली एक पिढी एक वेगळ्या वळणावर जात असताना या पद्धतीनं विधायक कामं करणारे, कन्स्ट्रक्टिव्ह कामं करणारे युवक जर निश्चित पुढे येत असतील तर आपण सर्वांनी त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांचं स्वागत केलं पाहिजे. खरं तर तुम्हाला सर्वांना चांगल्या स्पर्धा तुम्ही आयोजित केलेल्या आहेतच आणि चांगले खेळाल यात पण काही शंका नाही, परंतु तरी सुद्धा आमच्याकडून नगर परिषद म्हणून, माझ्या वैयक्तिक म्हणून जर तुम्हाला काही मदत लागली तर निश्चित सांगा आणि ह्या स्पर्धा चांगल्या उत्तम प्रकारे पार पडो आणि तुम्ही उत्तम प्रकारे खेळू यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.